हरिओम. पहिल्या दिवशी राज दरबारी आला वंशाला असा केतरी. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो रे जो जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आरास नाणी परी. नाहू घालती दासी सुंदरी जो बाळा जो रे जो जो. नाहू घालती दासी सुंदरी जो बाळा जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी वाजवला घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुंटवडा वाटा जो बाळा जो रे जो जो. उठा बायानो सुंटवडा वाटा जो बाळा जो रे जो जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजी शोभे सरदार जो बाळा जो रे जो जो. धन्य शिवाजी शोभे सरदार जो बाळा जो रे जो जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली. जय प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो रे जो जो. जय प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो रे जो जो. सहाव्या दिवशी लावूनी लळा, कानी कुंडल गळा मोत्याच्या माळा. गंध केशरी कपाळी टिळा जो बाळा जो रे जो जो. गंध केशरी कपाळी टिळा जो बाळा जो रे जो जो. सातव्या दिवशी सातवी किरा, जिजामातेच्या पोटी जन्मला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो रे जो जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो रे जो जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवितो पट्टा जो बाळा जो रे जो जो. हाती तलवार फिरवितो पट्टा जो बाळा जो रे जो जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जैसा गुंफिला मोत्याने तारा. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो रे जो जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो रे जो जो. दहाव्या दिवशी गेला शीन, निळ्या घोडीवर रेशीम जीन. फोटो फेटा घालावा वरती बसून जो बाळा जो रे जो जो. फेटा घालावा वरती बसून जो बाळा जो रे जो जो. अकरा दिवशी अकरावा रंग, पाहून बाळाला सेनाही दंग. पाची हत्यार राजाचा संग जो बाळा जो रे जो जो. पाची हत्यार राजाचा संग जो बाळा जो रे जो जो.
बाराव्या दिवशी बोलावा माळी, केली आरास लावून केळी. बाराव्या दिवशी बोलावा माळी, केली आरास लावून केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो रे जो जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो रे जो जो. धन्यवाद. माझा व्हिडिओ जर आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.